नमस्कार, DBC लाईव्हमध्ये आपलं स्वागत. आज दुपारी 2च्या दरम्यान चंदगड दोडामार्ग पणजी या मार्गावर तिलारी घाटात एका कारगाडीने अचानक पेट घेतल्यामुळे ती कारगाडी पूर्णपणे जळून खाक झाली. सुदैवाने या कारगाडीमध्ये बसलेले जे लोक होते ते मात्र बचावले. घटना अशी होती की आज दुपारी गोव्याकडून बेळगावच्या दिशेने जाणारे तेलंगणा राज्यातील काही पर्यटक परतीच्या मार्गावर गोव्याकडून येत होते. तिलारी घाट सुरू होऊन काही क्षण झाले असता या वाहनाने म्हणजे कारगाडीने अचानक कारगाडीच्या बॉनेटमधून धूर येऊ लागला. त्यावेळी चालकाने गाडी जाग्यावर थांबवली आणि नंतर त्या कारमधील सर्व लोकांना त्यांनी उतरण्यास लावले. सर्वजण कारमधून उतरले, इतक्यात त्या गाडीने अचानक पेट घेतली. त्यामुळे या घाटामध्ये जाणारी येणारी वाहने जाग्यावर थांबवणे भाग पडले. या घाटामध्ये जवळपास कोणतेही गाव नसल्यामुळे लोकांना बचाव करण्यासाठी गाडीचा कुठल्याही प्रकारची व्यवस्था करता आली नाही. बघता बघता पेटत्या गाडीने रौद्ररूप धारण करून या गाडीचा पूर्णपणे आगीने ताबा घेतला. दरम्यान कसेबसे प्रयत्न करून याविषयीची माहिती चंदगड पोलिसांना कळवण्यात आली. चंदगड पोलिसांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला. दरम्यान अग्निशमन दलाची गाडी पण तिथे पोहोचली, पण तोपर्यंत उशीर झालेला होता. संपूर्ण गाडी जळून खाक झाल्यामुळे काही करणे शक्य नव्हते. तरी देखील गाडीने पेट घेतल्यामुळे रस्ता गरम झाला होता. त्यामुळे रस्त्यावर अग्निशमन दलाच्या गाडीतील पाणी मारून रस्ता तेवढा थंड करण्यात आला. प्रचंड उष्णता, घाटाची चढती यामुळे आणि सततचा प्रवास यामुळे कदाचित ती गाडीचं इंजन गरम झाले असावे आणि कुठेतरी स्पार्किंग वगैरे झाले असावे आणि त्यामुळे त्या गाडीने पेट घेतला. सुदैवाने त्या गाडीतील सर्व पर्यटक सुखरूप राहिले, अन्यथा मोठा अनर्थ घडला असता. DBC लाईव्हच्या माध्यमातून आम्ही सर्व प्रवाशांना विनंती करत आहोत की कृपया घाटातील प्रवास जर असेल तर आपल्या वाहनातील कुलंट तपासा, पाणी तपासा आणि दर तासाला प्रवास करताना थोडे वाहन थांबवून विश्रांती घेणे आवश्यक आहे. धन्यवाद.